तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला म्हणजे शेवटचा गुरुवार आहे. तर आपण आता मस्त म्हणजे चूल चूल बिल सारू. शेण होता नंदीबैल तो या केलं तर ते शेण होता. आणि तुम्ही वातावरण बघू शकता आमच्या इकडं सकाळी थंडीचे मस्त वाटतं म्हणजे असं वातावरण गावात. तर आबोलीला पण आता फुलं एक चालल्या ना आमच्या. आणि तुम्ही बघ, तर इथं नंदीबैलवाला काल नाही आमच्या इथं आलता, तर तो आमच्या इथं म्हणजे त्यांनी आम्हाला फ्रीमध्ये शेण दिला. मग शेणाना किती वर्ष असं सारवला नाही तर मस्त सारवला असा. तो शेण घेतला ना मग इथं लावला असा इथं आणि मस्तपैकी रांगोळी काढली, बघू शकता तुम्ही. आणि त्या चुलीला पण मस्त इथं बघू शकता सजवले चूल पण. तर मस्त वाटतं असं चूल सारवली ना का अलगच प्रसन्न वाटतं.
तर आता आम्ही आलो एकदा आमण्याला आणि मावशीची चालली गुरुवारची, म्हणजे लास्ट गुरुवार आहे ना मार्गशीर्षातला, तर ओट्या भरण्याचा कार्यक्रम चालले. तर चला तुम्ही पण बघा कशी पूजा करतो मी मार्गशीर्ष गुरुवारची.
लक्ष्मीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. जिन व्हावा भरूच धनी मातुर माझा देवा वागावानी असू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल आली कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग, कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग गाऊ दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी. सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी. घाव बसल घावावरी, सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
बायकोला घालवायचा आधी ना न तिकून तिकडं आला तो. पूनमचा नाही त्या बरोबर त्या लवकरच जेलत्या त्यांना भेटला.
नाही, राहू दे नको.
त्यांना अर्धा अर्धा भेटला, त्यांना पण नाही पुरा.
आई.
परवा दिसता त्या पाच बाजार. काल मी दाखी दिली दवाखान्यात, मला काय करायला भेटले.
हा, तिला घेऊन गेलते.
नाही, तिला नाही.
हा, दादाच
दीदी कोण चालते उलटी इकडं. मी आले
ताई.
हो.
या बसा.
त्याला अर्धाच भेटला ना.
बसा.
सांगता काय, तिकडून तिकडे गेला ना देसाईला.
आणि मग अशा प्रकारे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार सर म्हणजे स पूजला संपन्न झाला. आणि मग मावशीने नंतर मग मावशी मावशींची तर म्हणजे संपन्न झाला.
आणि नंतर मावशीने माझी पण ओटी भरली. मी बोललो हळदी कुंकूच कर, पण मावशीने माझी पण ओटी भरली. ओटीला कारण नाही नाही बोलायचं असतं. आणि मग अशाच प्रकारे तुम्हाला कसा वाटला आपला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पूजनाचा म्हणजे कार्यक्रम चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.